सहन केलं, पण किती सहन करायचं? पाहिजे का तुला मधुकरी? शेण पडलेलं होतं दरवाजामध्ये, ते शेणच उचललं आणि त्या विसोबाने त्या जळीत टाकलं. तसेच गेले ज्ञानोबाराय पुढे. पुढे गेल्यानंतर मुलं खेळत होती, चेष्टा करू लागली. म्हटले आला संन्याशाचा मुलगा, अरे काय याच्या मधुकरीत बघूया. मधुकरीची जळी फाडून टाकली. ज्ञानोबारायांनी विचार केला, ज्यांच्या उद्धाराकरता आपण आलो, ज्यांच्या कल्याणाकरता आपण आलो, त्यांना जर आपलं तोंड बघूशी वाटत नसेल तर कशाला या जगाला तोंड दाखवायचं आहे? सरळ आले आणि गपचूप दरवाजा लावला ताटीचा आणि अंतर्मुख झाले आणि ध्यानाला बसले. दादा अजून का मधुकरी घेऊन येत नाही? लहानशी मुक्ताई विचारू लागली स्वपन काकाला, निवृत्ती दादाला, कुठे दादा? दादाच्या खडावा दिसल्या. लहानशा मुक्ताईने ओळखलं, ताटी वाजवायला सुरुवात केली. दादा उघडा, दादा उघडा. उघडत नाही दादा. मग मुक्ताबाई खिडकी जवळ गेली. खिडकीतून पाहिलं तर दादा एकदम त्या ठिकाणी प्रसन्न गंभीर मुद्रा आहे, ध्यानस्थ झालेला आहे. आणि मग अशा वेळेस मुक्ताबाईंनी जो उपदेश केलाय, योगी पावन मनाचा साहे अपराध जनाचा, विश्वरागे झाले वन्नी संती सुखे व्हावे पाणी. ताटीच्या अभंगाचा थोडा विचार करायचा आहे उद्याच्या प्रवचन. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री Dnyandev तुका माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम.
Dnyandev तुकाराम ईश्वर महाराज की.